वडेल तालुका मालेगाव येथील जयस सोमनाथ बदाणे वय 23 वर्ष या तरुणाचा मृतदेह अखेर 2 दिवसांच्या शोधानंतर 4 ऑक्टोबर रोजी मोसम नदीपात्रात सापडला. दिनांक 2 ऑक्टोबर रोजी गुरुवारी रात्रीच्या सुमारास जयस नदीपात्राकाठी असताना पाय घसरून खाली पडला. त्यावेळी नदीत पाण्याचा प्रवाह प्रचंड असल्याने तो वाहून गेला आणि त्यानंतर तो बेपत्ता झाला. घटनेनंतर गावकऱ्यांनी तातडीने शोधमोहीम सुरू केली. सलग 2 दिवस वडनेर पोलीस प्रशासन, खाकुर्डी अग्निशामक दल, दोन्ही गावांचे पोलीस पाटील तसेच अजंग वडेल येथील सामाजिक कार्यकर्त्यांनी अथक प्रयत्न केले. अखेर 4 ऑक्टोबर रोजी सकाळी जयेशचा मृतदेह नदीपात्रात सापडला. मृतदेह मिळताच गावात हळहळ पसरली. तरुण वयात जयेशचा झालेला मृत्यू ही मोठी शोकांतिका असल्याचे गावकऱ्यांनी व्यक्त केले. मृतदेह मिळाल्यानंतर पंचनामा करण्यात आला. यावेळी वडनेर पोलीस स्टेशनचे API Shirsat, PSI Navale, police constable Bhaskar व बागुल तसेच अजंगावचे पोलीस पाटील सोमनाथ निकम उपस्थित होते. पुढील तपास वडनेर पोलीस करीत आहेत.
नमस्कार, मी आजम पोलीस पाटील सोमनाथ निकम. आपण बघतोय, गेल्या 2 दिवसापासून मोसम नदीपात्रात जयेश समाधान भदाने हा वय वर्षे 22 वर्ष असलेला तरुण पाण्याच्या प्रवाहात सापडून बेपत्ता झाला होता. सदर तरुणाचा शोध गेल्या 2 दिवसापासून आमचे आजम, वडेल दोन्ही गावातील सामाजिक कार्यकर्ते, तरुण मुलं तसेच पोलीस प्रशासन, मालेगाव येथील अग्निशमन टीम तसेच पुण्याहून आलेली टीम यांनी शोध घेतला असता सदर तरुण आज सकाळी 8 वाजता पाण्यात मिळून आला. त्यासाठी वडनेर पोलीस स्टेशनचे API माननीय शिरसाट साहेब तसेच PSI Navale साहेब, आजम पोलीस पाटील सोमनाथ निकम, वडेल पोलीस पाटील आबा ठाकरे हे त्या ठिकाणी उपस्थित होते. सदर कारवाईसाठी मृतदेह सिव्हिल येथे पाठवण्यात आला. आमचे नेहमी सहकार्य करणारे पत्रकार बाळासाहेब आहिरे तसेच संदीप पवार हे दोन्ही पत्रकार नेहमी आमच्या सहकार्यात राहतात. तसेच या मोहिमेतसुद्धा ते 2 दिवस माझ्याबरोबर स्वतः उभे होते.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.